आहे का नाही? हा, फार इज्जत काढली यांनी आमची.
अहो, जवाई बापू, तुमची इज्जत म्हणजे आमची इज्जत आहे.
हा जावाई.
आमची.
आयला, ऊन बी लई पडत हो सल. बोरला पाणी लागलं असतं ना, मस्त टाइमपास झाला असता, पण बोरला पाणी लागलं नाही. काय बदनशीब आहे आपले. चक्कर.
काय निवांत बसले काय?
असं काय चक्कर मारून येऊ राहिले, काय भानगड आहे?
काय नाही, असंच.
<laughs> लय भारी साडी नेसली सुनबाई आज.
हा ना.
हा?
ते सासरवाडीला जायचंय.
तेच तर म्हणलं मग.
हा.
जा ना मग.
ते कोंबडा खायला बोलिलंय.
अरे कोंबडा खा, काय यात्रा पण नाही वाटतं सासूरवाडीची तुमच्या.
हा.
मग मग कोंबडा खायचं आणि मग काय, म्हणजे विचाराय आले का मला?
हा, म्हणलं.
नाही, जा ना. अरे सासूरवाडी सारखा आनंद नाही, कारण तो आनंद मी स्वतः घेतलेला आहे ना.
जाऊ.
बरोबर आहे ना?
जाऊ का मग आम्ही?
हा, बिंदास जा.
तुम्ही आनंद घेतला, आम्ही पण घेतो.
घ्या ना मग.
ते पण अण्णा, थोडे पैसे द्या ना.
पैसे?
मोठी गाडी नेतो ना, मग डिझेल पाण्याला खर्च एक 2-4 हजार रुपये देता का?
अरे पाय सुन बाई, आता पैसे नाही का याच्याजवळ खरंच?
नाही नाही, 500च रुपये माझ्याकडं.
काय? अरे भरपूर होतील तेवढे.
मोटरसायकलवर गेलो असतो, पण ऊन लय पडलंय त्याच्यामुळं.
हम्म.
अरे डिझेल बी टाकून दिला, तो सासरा चांगला दिलदार आहे, येईल, लय भारी आहे माझावाला, जा.
ते पटत का आपल्याला?
मग?
हा, त्यांच्याकडून पैसे मागायचे का?
त्याच्या आईला मग डिझेलला पैसे देऊ का आता?
द्या बरं.
कमाल झाली बद्दल झाली. बरं जा, घे. नाही तू आजवळ नाही, तू आजवळ राहू दे. <laughs> डिझेल डिझेल टाक हा.
अहो, 500त काय होतंय?
वाजायला तेवढेच.
2000 डिझेल लागन.
नाही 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 नाही, अजिबात नाही हो.
ओ अण्णा, 2000 लागन.
ते 500 आता ते बी आता तू चल, लयच लाडात आले तुम्ही दोघं जण, जा.
तुझ्याकडे आहेत का काही?
हा बरं, चला मी देते.
अजून 500 तरी द्या अण्णा.
नाही रे, अरे जा रे, नका येडत काढू. जा जा सुनबाई, पाया बिया पडा. ते आहे की ते सांगायला लागत पुन्हा.
पैसे द्याय ना पाय पडा.
हे पैसे दे ना मग काय दिले, जा.
तुम्हाला नेलं असतं, पण आता येतो जाऊन.
काय नाही, माझी हाऊस, तू मला बोलू राहिला ना तो सासरा, त्याच्यात खुश आहे मी, जा.
घरी कोण राखण नाही हाय की नाही?
जा, मी राखण करतो ना घरी बंगल्याचं, जा.
येतो आम्ही.
हो या, ठीक आहे. गाडी हळू चालव जरा.
हा.
हे आईला आईला यायला असं नाही वाटलं का आता यायला बी बोला फाय ना, कार जावायला बोलून घेतलं. जाऊ दे, आपल्याला आनंद आहे त्याच्यामध्ये, पण असं चांगलं नाही ना. हाय मी जिवंत आहे तोपर्यंत बोलायचं ना, कार जावई तर आहे नेहमी. हं? जाऊ दे, कार जावायला बोलवलं ना गंज झालं, आपल्याला नाही ती अपेक्षा. आपण आहे ना सप्त्याचा आनंद घेऊ. काय करते यात्रेला जातो मी आता मंदिरात, सप्ताह चालू आहे.
बाई यांच्या तर झोपाला आहे ना, काय करावं आणि काय नाही. हा सदाई हायच माणूस खाटल्यावर पडेल आणि सदाई हायच गोरतो. हो, अहो तुम्हाला काची झोप भरली? काळ झोप आली काय तुम्हाला?
झोप दे गे, तुम्ही काय झोप मोडी ती मावाली, मला काही कळत नाही.
मी काय म्हणते, आपली पूर्वा येणार आहे आज, माहिती आहे ना?
काय? हा मग काय घेऊन येणार का?
बाई, काय बोलू राहिले बाई माणूस.
येणार आहे माहिती ना मला.
उठा, ते पायवर करा.
ए, इला झोप चांगला इकडून तिकडून डोळा लागला.
अहो पाहुणा ती येऊ राहिली ना, बर का, पाहुणा ते दोघ जण येऊ राहिले ना.
या बाबा बाबा. हा? आता पाहुण्याचं काय काम होतं? काय काय पाहुण्याचं काय काम होतं का?
अहो येऊ,
मी फक्त पुरीला बोलवलं होतं ना.
अहो
नाही नाही, आपण फक्त पुरीला बोलवले ना.
हा
पाहुण्याला काय गरज होती घ्यायची? तो आहे ना पाहुणा पडकुटूला बरं तुला सांगतो. हा
म्हणजे मी का बरं पडकून ठेवला?
मग
हा काय तो पाहुणा काय कुणी मला काही हे घेऊन येऊ राहिला काय सोनं? हा अहो पण आपला जावई येतो.
अरे पण आता किती वखत येईल हे?
अहो किती वखत म्हणजे त्यांचा अधिकार आहे आपल्या घरी, आपण सास सासरे आहे. हा त्यांचं करणं आपलं कर्तव्य आहे. हा बस उठ करणं आपलं कर्तव्य आहे ना.
शेंडी मागा गेंडी आहे सांग. हा?
मग आज आपली वाणिकिनीची लेख देणे त्यांना.
आणि ते आलं का गप नाही राहत जरा. बायकोला सांगत त्याच्या आल्या आपल्या पुरीला सांगतो आपण त्याला कपडे घ्यायला सांग, अंगठी करायला.
हा
त्याचं का त्यानं मला ठेवायला गेले इकडं. हा पोर दिली हेच बाकी बरं म्हणा.
मी काय म्हणते,
हा कुळदाय शांगुळे कर त्याला आल्यावर जाऊ दे निघून लगेच घरी.
आपण कोणासाठी कष्ट करू राहिलो बाई? या माणसाचं ना खरंच तोंडाला हाड नाही बरं का.
हा
हा वा, पहिलं मस्त गावठी कोंबडा घेऊन जा या बाय, त्याला सांगा म्हणावा मा बायकोनी सांगितलं गावठी कोंबडा तयार करून आणावा.
कोण तिकडे जाय वय. हा, तूच आणवे, तूच आणवे, जाय जाय वय. मी नाही जायला का मग?
तुम्हाला कटकट करायची का?
हा आज कटकट जाईल तरी चालेल तुला. आज तो जावायचं का पिशवील पाय बा आज. हा हा तो आज गाणाच घालतो आज.
जावाय देखत पण काय करावं या माणसाच्या डोक्यात काही पाणी तर नाही झालं?
हा
हा अहो जावाई लेकी समोर लाज नका काढू माई. हा
शांते तो जावाई ना मला माहिती किती गुणाचा आहे.
अहो तुम्ही त्या जावाय समोर असं काय काय बोला ना, तो आपल्या लेकीला तसा सासरूवास करील, एक लक्षात ठेवा.
त्याची काय ताकद आहे सासुरात करायची पुरीच्या?
हा ना,
त्याला माहित नाही असं सासरा कसा आहे म्हणून.
हा सासरा कसा आहे ते मला माहिती फक्त.
हा हा, तुला माहिती आहे ना.
हा हा पण मी बी सासऱ्याला कशी सरळ करते ते जावायला काय माहिती.
हा मग तेच.
हा मी पाहून पाहून घेते.
ए नीट राह जरा आपल्या घरातलं नवरा बायको विषय हा.
हा
जर त्याच्यापर्यंत जर कळालं ना काही तर मुंडी जाबी ना तुला एक सांगतो. हा हा तुला एकच सांगतो.
माय वाट जाऊ नका,
हा आणि ताकतीव जाऊ नको तवाल्या.
पोर येणार आहे घेऊन.
तुला वाटतं काही दाखा धरलं नवरा म्हणून काय? हा
धाका धरला म्हणजे तुम्ही काय करायला लागले मग काय सण करायचं काय? हा सारखी उठले का काम करते, एवढं लग्न केलं पुरीचं तवा सारखी भोवरीवाणी उभीच, बाबा हाय टिकून बसेल.
हा ना. हम्म.
हा निसता कडक टोपी घालून हिंडतो या गलीच्या त्या गलीला.
नाही नाही तुझ्याजवळ बसतो ना अंडे घालीत.
हा माया पुरीच्या लग्नाला या आणि माया पुरीच्या लग्नाला या.
नाही नाही तुझ्याजवळ बसू का अंडे घालीत नुसतं? हा मग हा
अंडे घालीत नका बसू, पण कामधंदे करा ना. हा मी बाय बाबा सदाय पाव हायच गोर होतो, डरार पोट पसरून खातो आणि लगेच झोपून घेतो.
शांती आहेच उभी ना उभी.
काय तीर मारायची तू?
बरं मी काय म्हणते, आता आहे ना हा वाद घालायचा टाइम नाही, पोर निघाली असेल. हा.
हा निघू दे, कुठं आले पाहिजे विचार.
आणि तिला आहे ना ते गावठी कोंबडीचं आवडत आहे, ते घेऊन या तिला.
कोंबडा फांबडा नाही, चिकन आण. हा.
अहो मरणाचे गरमाटाचे दिवस, ते चिकन आणि फिकन कोण खाणार आहे?
खाऊ दे त्या पाहुण्या, खाऊ दे, लय लागेल त्याला खायला.
अहो पाहुणा,
वाटलं एक सोड दोन आण, दोन कोंबड्या गावठीच्या.
मी काय म्हणते, तो पाहुणा जरी परक्याचा आहे, मुलं आहे, पण जावाय आपलाच आहे ना.
अगं गज का रे, पण तू तू वाढताना त्या वाढ पाहुण्या वाढवा का वाढती? उकर उकर मला का बरं ठेवीत नाही?
बाई काय करावं या माणसाच्या ना डोक्या पुढं.
हा? तुला ताजा करायचा का तुझा बाई?
खाला ताजा काला करायचं?
हा. नाही, तूच सांग आता.
हा? आणि ताजा झाला तर आपलीच लेक राहती ना त्याच्याजवळ, धष्टपुष्ट झाला.
हा? आपल्या पोरीला खाऊ घाललं जास्त.
चार काम जास्त करील तर दोन पैसे जास्त आणील ना घरात तो. हा हा मग
हा पाय हा काय काम करू राहिला. पालता झोपत एवढं तरी बरं आहे. हा.
तुम्ही का गेले पाहायला?
मग एक दिवस असं दुपारा गेलं माहिती का, तो सख्यान मी सख्याच्या गाडीवर गेलो मोटरसायकल, ते त्याचा बाप झाडाखाली झोपेल आणि हे पाहुणे पालतं झोपेल पलगाव.
हा ना.
हा.
मग एवढं येवत होतं, पटत नव्हतं तर काला करून दिला मग?
आता मला काय माहिती, दिसाय चांगला दिसत होता.
हा अहो दिसाया चांगला आहे, कामधंदा करतो, आपली पोर खुश आहे ना, मग बाकी काय लागत?
नाही पोरीचं आहे बाय, पोरीच्या बद्दल तरी काही पोरी चांगलं म्हणजे करते ते, पोरीला काही नाही त्रास वगैरे.
हा आणि मग काला भुकू राहिली कुतारड्यावानी?
ते पाहुणे पाहिले बाहेर या कपड्याची चिर उभी राहती.
हा
हा.
नाही नाही, आता तर जावायला सांगणारच आहे बाबा.
काय?
8 दिवसाला ये, 15 दिवसाला येतो होता ना, 8 दिवसाला.
काल बोलती, काल बोलती, काल बोलती, 8 दिवसाला 15 दिवसाला काल बोलती. तुला ध्यान येतं का? हा पाहुणे ध्यान येतं का तुला?
या बाई नीट नीट बोला, नीट बोला.
हा नेट बघ, तुला अजूनही सांगतोय, तुला अजूनही सांगतोय, पाहुण्याने यावा 4-6 महिने तुला एकदा काही असं उठसूट बाळ्या उठसूट बाळ्या.
नाही नाही तुम्ही
हा
हा येऊ द्या त्याला, सांगाल प्रत्येक सणाला ये, प्रत्येक सणाला त्याला डाक,
दरवाजा लावून आता तुला कुतवील मध्ये. हा हा
प्रत्येक सणाला डाक करते, अंगठी करते, लाकीट करते, चैन करते, सगळं करते त्याला मी. हा
काय माहिती लाकेट करते ना अंगठी करते, तुझ्या आईचं बघुलं वाजिते शिकाते.
आता काय अहो काय करू राहिले तुम्ही दार?
काय काय म्हणली, काय म्हणली तू?
अहो
लाकेट करते बघुल्या अंगठ्या करते? हा
अहो जावाई तर आपलाच आहे ना, काही ह्या माणसाच्या ना काही भूत भीत नाही शिरलं याच्यामध्ये अंगात.
हा? हा?
हा तुम्ही इकडे बसा बरं गपचूप.
अंगठ्या डाग करायला लागली ना भाऊ 10-5 हजार रुपये तोळा आहे काय?
बाई कशी याच्या नशिबात पडले मी, काय म्हणते ना, नशिबात पडलं दोड आणि हसून करावा गोड.
हा? हम्म सोडून जाय.
बरं मी काय म्हणते, घेऊन या ना पोरीला.
बरे मग शांती, मी आणतो, पण तुला आता पहिल्यांदा वॉर्निंग देतो आता.
हा हा
हा?
हा
जर तो पाहुण्याला जर एवढं पासापासून वाढलं, अरे नुसतं मला रस्ता राहतोय. हा आणि ते झालं, तो तो काळा तो बाप एक तो दात पाड्या, हा त्याच्या आईचा मुखच तोड्या जावा त्याचे, त्याला खांड चावत नाही हा.
आले मा बापा.
आणि त्याला ताट भरत होती ना ग.
नाही नाही, आले का? तेवढंच राहिलं होतं आता ना.
हा?
हा, आयुष्यभर त्याचा हे खात राहता तुम्ही हा.
त्याच्या हा आईचा काळा जावा त्याचे.
तो तिकडे राहतो, त्याच्यावर फुलं पडत आणि तिचं त्याचं धुणं धुईता तुम्ही आयुष्यभर.
हा? हा? हा ना. फुला पाडा द्या ना.
हा, काही झालं का तो बोचरा, तो काळा, तो थेरड्या, तो निबरा.
हा.
हा, त्याने काय केलं हो तुमचं?
हम्म. काय केलं?
हा?
काय करायचं तुला एवढं बसा बस.
त्याची पोर चालती का? हा, त्याची पोर चालती तुमची सेवा करायला आणि तो नाही चालत.
हम्म.
हा.
नाही आल्यावर मी काही नाही म्हणत आहे त्याला करायला, पण तू मापात वाढ ना, त्याला चावाना चोवाना. हा.
कधी नव्हते ते आपल्या घरी एवढं एवढं मटण आणि त्यात एवढे एवढे मासे आणि त्या स्वतःच खाऊन घ्या त्या स्वतःला.
हा? हा. दोन दोन किलो शिवाय आणायला लावित नाही मला. हा.
ते काय तुमच्या दारात नाही बसले आयुष्यभर.
नाही ना.
पोर यायची असली का हा बाबा आहे ना कटकट केल्याशिवाय राहतच नाही.
बरं, कुठं आली पाय पोर. फोन कर.
तुम्ही जा, तुम्ही पहिले घेऊन या. मी मसाला बिसाला काढून ठेवले, पटकन आणलं का लगेच कुकरला लावून देते, दोन तीन शिट्ट्या घेते आणि लगेच फोडणी देते.
मग घेऊन येऊ का?
हा वा.
त्याच्या का का?
कोणा कोण?
आत्तर बाई कोण?
हा आणा.
हा.
दोन आणा गावठी कोण.
नाही तर मग 70 बाई कोण आणतो.
हा.
70 बायको.
या बाय, आत्तर बायकून आणा नाही तर 70 बायकून आणा, चांगले आणा फक्त.
कारण तोही ना मला उधार नाही थांबवतोय.
हा ना.
तू कोणा कोण आणते?
उधारी काला करता?
तू कोणा कोण आणते?
मी त्या दोघांमधून कोणाकोणी आणते.
ती सख्खी बाई बरं का ती. फक्त ते आलं काय असं.
हा दोघांचे चांगले.
हा.
चांगलेच राहते दोघांचे बी.
हम्म.
चांगले तयार करते ते. जा.
मापही चांगलं त्याचं वजन आहे.
हा.
हा.
हम्म.
मग आणू, मग गावठी आणू ना.
हा, गावठीच आणा ना मग, का ते बॉयलर खाते का एवढा गारमाटात?
हा ना, ते नको आहे ना.
उठा.
पाहुण्याचा कोटा बिटा फुटला तर काय करायचं, बरोबर नाही?
अहो आपलाच जावाई आहे, असं नाही बोलू.
हा ना, तेच ना. हाय हाय.
वा, दोन आणा बर का.
आपल्याच पूर्वी आपल्याच पूर्वी त्रास आहे की.
मी काय म्हणते, दोन कोंबड्या घ्या.
हा. हा. हे पाहुणे पेते का काही?
बर का.
आणू का एखादं?
काय डोक्यात पाणी झालं का? वाईट वळणाला लावून राहिले का जावायला? हा.
हे बस जा, मी येतो पिऊन वाटलं जा.
हा तुम्ही जा, तुमचं भरत येईल आता, जा. मी काय म्हणते, दोन कोंबड्या घ्या आणि स्वच्छ तयार करून दे त्याला म्हणा.
स्वच्छ.
हा जा निघा.
पैसे दे ना.
हा.
पैसे.
हा हा, तुमच्या काही बापाने नाही दिली माझ्याजवळ खाण ठेवायला. लेक काय माई एकटीची नाहीये, तुमची बी आहे. जा, स्वतःकडे पैसे आवडले राहते ते ठेवी तर दाबून.
हं?
ये.
बाई आली बाई माझी पूर्वा. अहो मला मी बरी, तू कशी आहे?
कशी आहे आई तू? मस्त.
मामा कुठे गेले?
बरं आहे ना जावाय बापू?
हो मामा.
मामा आणायला गेले.
बर बर बर.
ते हे हा
कोंबडा. मामा म्हटले ते मला कोंबडा आणणार आहेत.
हा हा ना.
हम्म. बाहेरच बसू, लय गरम होतंय आत.
हा
मामी बाहेरच बसू, गरम होतंय लय.
बाहेर बसत्या.
हा.
हा गरम तर होतच आहे पत्रे नीड. बसा ना जावाय बापू.
हम्म.
दर बस ग बाई.
बस आई तू, मी राहते उभा.
दर बस बस. नाही उभी कशाला राहते, बस ना.
बस.
बरं मी काय म्हणते, कशी आहे तुझी तब्येत?
एकदम मस्त.
हा ना बाई, मी ना सकाळपासून आवरून बसले आणि तो बापाला सकाळपासून चालले बाई, म्हणलं आपली पूर्वा येणार आहे येणार आहे, जा म्हणलं पटक्यान घेऊन या.
अजून आणला नाही कोंबडा?
गेले होते सकाळी.
मला वाटलं झाला असन तयार, गेल्या गेल्या लगेच जेवण करू म्हटलं.
नाही काय झालं, सकाळी जाऊन आले एकदा, पण ते म्हणा अजून माल येईल नाही, आपल्याला गावठी पाहिजे होता ना.
हा.
हा ते बॉयलर खाऊन काय करते गरमाटाच्या दिवसात असं.
कधी येतात कोण मामा?
येतील ना आता.
हा ना, भूक लागली लई, सकाळपासून जेवलो नाही.
हा ना.
जसं तुम्ही म्हणले ना कोंबडा खायला या, मी जेवलोच नाही, रात्री सुद्धा जेवलो नाही मी.
हा हा बाई काही म्हणा, पण जवाय बापूंना इतकं आवडत ना कोंबडा का बासरे बास.
लई. <laughs> जेवढी तुमची पोरगी आवडते ना मला, तेवढाच कोंबडा आवडतो.
हा ना. हा अहो माय पोरगी ना आवडाय सारखीच आहे, लाखात एक आहे ती.
हा.
मग
मामा लई भारी आपला, लई जीव लावतो आपल्याला.
नाही नाही बाई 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 तुम्हाला सांगते, साऱ्या सकाळचं बाबा सारखं माझा जावा येणार आहे माझा जावा येणार, असं वाटत होतं त्यांना काही या जावायला कुठं ठेवून कुठं नको ठेवू.
म्हणजे तुम्ही जावायची वाट बघत होते का? तुमच्या लेकीची वाट नव्हते बघत?
म्हणजे दोघांची बी, दोघांची बी.
बर थांबा, मामाला आहे ना फोन करतो, कधी येतात काय माहिती.
हा हा.
अहो येईल ना ते.
नाही नाही, फोन करावा लागल. हॅलो मामा कुठे आहे?
मटण घेतोय ना.
अहो या लवकर, भूक लागली.
हा आता ते वाईन शॉपला चाललोय.
हा हा, घेऊन या घेऊन या ते पण.
आलो की एक.
हा ना हा ना हा.
बर बर.
हा या लवकर या.
हा आता आता.
हा.
काय म्हणले तुमचे मामा?
काय नाही, घेऊन राहिलोय म्हणी कोंबडा.
हा हा हा
हा ते येऊ राहिलेत घेऊन.
हा.
ते म्हणत होते एक आणू का किती आणू, म्हणलं एकच आणा.
मी दोन सांगितले.
बरं आणून द्या.
हा
काय करू, डबा घेऊन जाऊ, सकाळी खाता येईन आपल्याला गेल्यावर.
इथंच खाऊ ना आता.
घेऊ ना डबा, दोन सांगितल्यात कोंबडी. हा
बरं ठीक आहे.
बरं उरलं तर घेऊन जा.
हा.
हम्म. जावाई तब्येत लईच खाली केली तुम्ही, काय भानगड काय?
आता त्याच्यामुळे चालू आहे ना, कोंबडा खातो मस्त, हा तब्येत करतो.
हा
दर आठवड्याला आहे ना येत जातो आम्ही दर रविवारी.
मी काय म्हणते, पूर्वा, काय करायचं, जावायला आहे ना रोज नवीन नवीन बनवून द्यायचं काहीतरी.
हा. रोजच नवीन नवीन खातात ते, रोज नवीन नवीन बनवून देते मी.
हा, काय जावायचे जावायचे तोंडाकच पाव ना मला एवढ्यामध्ये सुकला पार जावाई.
हम्म. मी किती सुकली ते बघ.
हा नाही, तू बी आहे म्हणायला, पण मग कशी आहे, पहिली लग्नाच्या आधी लईच बारीक होती, आता चांगली झाली उलट. हा, छान दिसाय बी लागले आता. असं किती तेज आलं माझ्या पूर्वाच्या गालावरती पाय ना. बरं मी काय म्हणते, आता मी ना थोडा चहा ठेवते, तुमचे मामा कधी येते काय नाही बाई.
<coughs> नको नको, चहा नको.
हा.
काय होईन चहा प्यायल्यावर भूकमोड होईन.
हा ते आहे म्हणा.
वाटच बघू मामाची. हा लगेच आहे ना, तुम्ही स्वयंपाक सुरू करा दोघी.
हा पण थोडा झाला असता ना इतक्यात.
नको नको, चहा करू नका आणि काय नका करू.
मी काय म्हणते जावाय बापू, थांबा चहा ठेवतेच बाई मी थोडा.
आणि नका नको, चहा नका ठेवू, भूकमोड होईन चहा आणि.
अहो होईल ना इतक्यात.
अगं आई, मला चहा प्यायचा आहे.
हा ठेवते ठेवतेच ठेवतेच
बरं बरं,
हा, आपल्या दोघींना ठेव.
मी. हा हा.
दोनच कप ठेवा.
हम्म.
ऐक, जेवण केलं केलं लगेच निघायचं बरं का, आपल्याला थांबायचं नाही मुक्कामाला.
हम्म. का?
का म्हणजे मला झोप नाही येत संध्याकाळी मग तू नसल्यावर जवळ.
हा, मग आपण संध्याकाळी जाऊ, आत्ता नाही.
नाही नाही, संध्याकाळी नको. आता लवकर निघलो ना तर संध्याकाळपर्यंत पोहोचू आपण. हा,
काय हो, मी इतक्या दिवसांनी आली आहे.
ते नको सांगू मला, याच्यामुळे येत नव्हतं तुझ्यासोबत मी.
काय नाही होत, थांबा तुम्ही आजच्या दिवस.
नाही नाही, थांबायचं नाही हा, बघ इथून पुढे तुला कधी आणणार नाही इकडे मग मी.
काय बाई माणूस आहे. ठीक आहे.
हा लगेच निघायचं, पटकन खायचं आणि लगेच निघायचं बरं का.
हा.
त्याला सांगू काहीतरी आपण कारण. हम्म?
चालते.
हा जा मग, चहा घेतो.
हम्म.
आणि काही सासूबाईला म्हणू नको मी म्हंटलो असं काही, बरं का.
बरं नाही म्हणून. हा.
हा काय मामा कुठे गेला काय, एवढा उशीर असतो का राव? उशीर झालाय, डबल निघायचं घरी. कधी व्हायचं स्वयंपाक, कधी काय जेवायचं, कधी जायचं. येता यायला सासऱ्याला काय उरायला असं.
शांती, अ शांती, शांती.
मामा राम राम.
राम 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 राम.
बसा बसा बसा. ओ मामा वर बसा ना.
नाही बसा तुम्ही बस. शांती,
कोंबडा आणला कोंबडा.
शांती.
ऐ, ओ मामा उठा.
कोंबडा द्या कोंबडा.
हा.
मामीला बोलवा, कोंबडा द्या पटक्याने ना होईन मटन. हा.
करेल मग आम्ही बरोबर तुमचं. तुम्हाला जेवायचं आहे का?
हा.
ए शांती, कुठं गेली का?
पूर्वा.
चायची चिची काहीचे.
मामी.
हा.
हो मामी, बाहेर या. जास्त घेतली थोडी आज.
काय हो जावाई?
हा. बरं मी काय तुम्ही मला सांगितलं होतं ना, हे बघा जावाई, अ जावाई, याच्यात तुम्हाला आहे ना मिक्स करून आणले का मी तुमच्या सासूला बी येते बरं का, जरा ये तुम्हाला.
हा. हा. हम्म. हा, बर बर.
हां.
काय जावाई?
पाणी पाणी मला जमत नाही ना येरीचं पाणी, फिल्टरचं पाणी आणलंय हा मामानी.
हा का?
हा.
ए गपना शांती बेऊ दे.
तर जावाई पाहू देत पाणी फिल्टरचं कसं आहे?
काय त्यात?
पाणीचे.
पाणीच आहे ना?
काय काय?
पाय ग बाई पूर्वा.
ही.
जवाई
काय होय, काय ह्यात?
हे पाणी नाहीये.
पाणीचे मामा, काय आहे ते?
पा तुम्ही मला नाही का सांगितलं होतं
पाणीचे ना. हा.
काय सांगितलं होतं तुम्ही?
येताना घेऊन या म्हणा, मग मी
हा
मी
मिक्स करून आणले
मिक्स काय केलं? काय मिक्स केलं?
काय मिक्स केलं?
देशी.
नाही, मी नाही सांगितलं.
देशी
मी कुठं सांगितलं?
खोटं नका बोलू जावाई, खोटं बोलू नका.
अहो तुम्हीच घेऊन आले तर.
नाही तुम्ही म्हणा येताना घेऊन या म्हणा मामा.
दारू मिक्स केली त्यात तुम्ही? तुम्हाला काही कळतं का? हा, कुणाला विचारून केली आणि तुम्ही कधीपासून घ्यायला लागले? तुम्ही मला विचारलं?
मामानेच आणली, मी कुठं काय म्हणलो?
बाबा हे बोलले का तुम्हाला?
फोनवर बोलले मला.
बाबा खोटं बोलतायत का? हा, तुम्ही बोलले ना त्यांना? कशाला बोलले तुम्ही? काय गरज होती?
जाऊ दे बाई, जाऊ दे, पेऊ दे एखाद दिवशी पेते, जाऊ दे.
बर नाही घेत, मी घेतच नाही. हा मामा, मटन मटन काढा, मटन द्या पटक्यान, भूक
मटण खायचं आहे, कोंबडा खायचा आहे त्यांना. हो.
द्या इकडं.
लागली.
तुम्हाला काय आणायला लावलं होतं, आणलं का?
हा आणलंय, घे घे तिकडे घे,
दाखवा मला. हा
मटन.
शिजव तू वय.
बरं बरं, तुम्हाला मूत प्यायला नव्हतं पाठवी.
हा.
भया काय करावं बाई? हा हे काय? हा एवढा भला मोठा कोबूचा कांदा.
काय आणलं?
हा
मटन कुठे आहे?
या माणसाच्या ना खरंच डोक्यात पाणी झालंय. काय हो, तुम्हाला काय आणायला लावलं?
हा.
तू कोंबडा आणायला लावला होता ना, हे काय घेऊन आले?
हा.
कोंबडा कुठे आहे?
हा.
हा
कोंबडा मटन खायचं आम्हाला.
कोणला?
कोंबड्याच.
बाई, आणि तर फार लाजच सोडून दिली. काय करावं आता? हो मी काय म्हणते,
अहो हळू हळू.
हा नाही नाही, मरू दे, मर ना तिकडं, मर ना, मर ना.
अगं आई,
हा त्याला एवढं कळत नाही का, लेक जावा येईल, त्याला कोंबडा आणायला पाठवले, तो कोबीचा कांदा घेऊन आलाय. हा
अहो बाबा तुम्हाला माहिती आहे ना आज मी येणार आहे, मग तुम्ही दारू का पिले बरं?
अगं जावा येणार होता म्हणून पेलो.
मग जावे येणार होतं, मग जावे बोलला का तुम्हाला दारू प्या म्हणून?
कोंबडा कुठे आहे पण काय खायचं आता आम्ही?
अहो मी 2 किलोचा कोंबडा घेतला होता, दारूच्या आट्यावर गेलो, आणि तिथं पिशी ठेवली, 10 रुपयाचा प्याचा कोणच्यानं मटणच काढून घेतलं आणि एक पिशीत घालून दिलं वाटतं.
हा.
एक पिशीत घालून दिलं मावाल्या.
काय मामी, हा यासाठी बोललं का तुम्ही?
जावाई.
आम्हाला काय भेटत नव्हतं का?
माई काही चूक आहे का याच्यात? काही चूक आहे का माई? हा या मेल्याला आता काय जावाई समोर बोलूशी वाटत नाही मला.
आई.
2000 घातले डिझेलला, 2000. मोठी गाडी घेऊन आलो.
अहो तो जावाई कोंबड्याच्या आशेनी असा आलाय उडत उडत इतक्यात. हा.
बरं मी काय सांगते, मस्त कोबीचा कांदा फ्राय बनव मस्त.
हा.
हा, त्याला चिकनचा मला कोंब चिकनचा मसाला टाक बरं.
हा, आम्हाला भेटतच नाही खायला तिकडं, आम्ही उपाशी मरतो हा.
पाहुणे, माय बायको आहे ना तुमची सासू, असं झकास बनवेल ना कोंबड्याला काय करते.
हम्म.
हा.
अहो, जाऊन द्या ना, खाऊ ना आपण.
काय हे? अरे तूच खाय एकटी, मला नाही खायचं. आपण खाऊ ना.
पाहुणे बा, पुरीला काय शब्द बोलायचा? हा, तोंडातच येईल.
हा, घेऊन आले तर मला सांगा.
हा.
अहो, जाऊन द्या.
हा, याच्यासाठी बोललं का अपमान करायला माझा?
काय म्हणतो?
हा,
अहो.
काय म्हणतो?
अपमान करायला बोललं.
दम देतो काय पुरीला बाहेर तू?
अहो जावाई.
अहो.
दम देतो पुरीला बाहेर?
अरे का रे, काला करू आली ते जावायला?
हा?
काय करू बाई आता यांना?
हा?
बापू.
दम देतो पुरीला?
हा.
काय म्हणतो? तुझ्या मायला तुझे शिका. हा.
अहो मी काय
हा, थांब, मला थोडी घेऊ दे.
अहो अजून घेते का? आणा इकडे ते, आणा इकडे.
काय म्हणतो? हा, पुरीला दम देतो मावल्या?
मग अरे तुरे करू राहिले ते
अहो.
हा?
मामा, अरे तुरे.
तू कोण आहे माझा?
नाही नाही.
हा?
कोण आहे?
कोण आहे?
अहो, जावई ना ते तुमचे.
हा? कोण आहे तू माझा?
बिघडला काय?
अहो ते अहो तो जावाई ना, काय करू आले
हा?
आ, ते काय डोळे केलेत घोबडावानी
तुम्ही?
हा?
मोठले त्यांनी.
हा?
अहो, मी काय म्हणते,
हा, बुबळ बाहेर येते.
ओय!
अहो तुम्ही का जावायला मारायले का?
हा?
इडा हा राडा करायला बोलावलं का त्यांना?
याच्यासाठी बोलले का मला तू? हा, बोलले खायला.
अहो नाही. अहो नाही नाही.
जायचा नालायक धरू ते पोरीला तारा देतो.
अरे अहो.
हा?
मी चाललो.
अहो नाही नाही, थांबा.
हा?
मग चव घातली सगळी.
हा?
नाही.
हा?
अहो मी काय म्हणते जावाय बापू, ते पेले ना म्हणून ते, नाही तर तुमचा सासरा कधी
का?
घोडे लावून राहिलेत घोडे.
हा तुम्हाला कधी वाईट बोलला का?
हा? पोरीला दम देतो घरी येऊन मावाल्या?
बाबा, काय बोलताय तुम्ही यांना?
हा?
अहो ऐका ना,
हा?
मी काय म्हणते,
तुला सांगतो इथून पुढे हे बघ, इथं आहे ना पाऊल ठेवणार नाही यांच्या दारात पाऊल.
हा.
हा,
काय ते काय? काय?
नाही हो, ते दारू.
बघितलं? बघितलं का?
परत माझ्या दारात येऊ नको.
अहो, ते दारूचे नशेत आहेत म्हणून बोलताय ते असं.
हा.
थोबड नाही मागणार तुमचं दोघांचं आता इथून पुढं. पाऊल नाही ठेवणार पाऊल. हा, पाऊल ठेवलं ना मी माझ्या बापाच्या अवलाद नाही सांगणार. हा.
अहो मी काय, अहो काय करू राहिले तुम्ही जावाय?
काय जाटे समजून सांगा. हा.
अहो तुम्ही काय बिघडले तर जावाई दारात येईल का परत? त्या पोरीला सासूरवास करील ना.
हा, आणि तुम्ही सुद्धा आहे ना, तुम्ही सुद्धा माझ्या दारात यायचं नाही.
महापुरीला
आणि तुला सांगून ठेवतो बर का,
महापुरीला
अहो तिला का मार.
तू जर म्हणली ना मला जायचं माझ्या बापाला भेटायला, तुला कायमच आणून सोडीन इथं.
हा.
माझ्या आईची काही चूक आहे त्यात? मला हिला भेटायला येतो.
नाही नाही, तुमची नाही चूक, माझी चूक आहे. मी झक मारली आणि तुला घेऊन आलो. कोंबडा खायला पिसळलेलो आहे मी, मला भेटत नाही तिकडं. 2000 रुपये डिझेल टाकलं. हा 2000चं तिकडं 4 किलो मटण खाल्लं असतं बोकड्याचं, 4 किलो हॉटेलला.
बरं,
पिसळलो काय मी?
मी काय म्हणते जावाई बापू, आता मी काय म्हणते तू ऐका ना, तुमच्या
ए बडबड करू नको. चालता वय चालता.
थांब, तुझ्याकडे बघतो मी.
हा तू काय
अहो.
बघतो तुझ्याकडे बघतो
बाग कुचाळा मागायचा आहे?
अहो, अहो, जावई काय जावई ऐका ना, ओ अहो, ऐका ना, काय चालवलं तुम्ही?
काय कुचाळा मागणार आहे?
याचा डोक्यातच टाकतो.
अहो तुम्ही गप गप मारा ना, काय ते
हा
सोडते.
जावायच्या नादी लागू राहिले. मी काय म्हणते जावाई बापू इकडे, अहो तुम्ही इकडे.
एक शब्द बोलली ना तेच सांगतो मी, डोक्यातच घालीन तो कोबू.
बाई पूर्वा, मी काय म्हणते जावाई बापूला घेऊन जाय बरं का, मी तुला भेटायला येते. मी
महापुरीला पा.
भेटायला यायचं नाही. हे बघा, तुमचा ना आमचा संबंध संपलेला आहे.
शांते शांते
हा तुम्ही कोण नाही माझं.
शांते शांते महापुरीला इकडं आण.
तुला थांबायचं थांब, इथं येऊ नको माझ्यासोबत.
अहो असं ना करू, पोरीला घेऊन
शांते
माझी आई होती, असं का
आणि ऐका ना.
शांते
बोलतोय तिला तुम्ही?
अरे मर ना, मर तो जाळ मुर्दे, अरे तो जाळ होऊ दे ना, जाय ना तिकडं.
महापुरीला इकडं आण. महापुरीला राहू दे,
हा
तू थांब इथंच, थांब
महापुरीला राहू दे.
पोरीचा का संसार उद्ध्वस्त करू राहिला का?
त्यांच्यापाशी. मी एकटाच जातो, मला नाही लागत तुमची
बस बस.
हा
पोरगी, राहू द्या.
नाही नाही, अहो,
नका जावाई, ऐका ना, असं नका करू.
हा फार इज्जत काढली यांनी आमची.
अहो जावाई बापू, तुमची इज्जत म्हणजे आमची इज्जत
हो.
हा जावाई, हा जावाई,
आहे, आमची इज्जत म्हणजे.
अरे बेवड्या.
हा इकडे या.
अहो नीट बोला ना.
तुम्ही इकडे या.
अहो आता काय
तेव्हा मी तुमचे पाय जातो वाटलं तुम्ही माझ्याजवळ बसा.
हा
इकडे या. मला काय चुकलं असेल ना मला माफ करा.
नाही नाही,
तुम्ही माझे जावई आहे का रे तुम्ही? मी काय जावई ये बघ. तुम्हाला मी सांगू का, मी मटण आणायला गेलतो बरोबर ना, पण मी मटण काय नाही आणलं माहिती का?
हा
तुमची सासूबाई ना सगळं उकर उकर तुम्हाला वाढीती, म्हणून मी मटण नाही आणलं, कोबीचा कांदा आणला मी.
बरं झालं, लय उपकार झाले.
मला नुसार रसा वाढीती.
हा
अहो उखर वाढी तिथे जावायलाच वाढील ना का लोकांना वाढणार आहे का? काय बोलू राहिले?
याच्यासाठी बोललं का?
हा
हा गोरे खायला आम्ही.
जा चुकलं असेल बाबा जावई.
हा नाही नाही, आमचं चुकलं, तुमचं काय नाही चुकलं. आम्ही आलो झक मारली इथं येऊन.
जा ना कोबीचा कांदा खाऊन
हा आम्हाला भेटत नाही का तिकडं?
जा.
बाबा
तू चालले नको जाऊ बस. हं?
मरायला लागला तो बाप.
हा पाहुणे यावा महापूर काय म्हणू नका.
हा नाही नाही,
का केलं हो तुम्ही असं?
काय
का दारू पिली मी?
हे बघ मी काय म्हणतोय, ही शांती आहे ना, शांती चांगली नाही, शांती आहे ना लय अवघड आहे.
अहो बाबा, पण ते तुमच्या दोघांचे भांडण आहेत ना, मग तुम्ही तुमच्या जावेसमोर कसा हा तमाशा केला?
मग शांतीला कळत नाही का?
ए, चल तू.
हं? नको.
मी चाललोय.
अहो.
सांग.
हे बघ, तुला यायचं असेल तर चल, नाही थांब इथं.
नाही जाऊ नको, जाऊ नको, नको.
थांबा ना.
चल मग निघ लगेच.
राय ना मुक्कामी.
उठ.
नाही ना. अहो थांबा ना आई.
चल. यायचं नाही तू सांगतो डबल हा.
ऐका ना ऐका जावाई बापू, काय झालं असेल तर त्यांच्याबद्दल मी माफी मागते बाई.
नाही तर थोबड फोडीन तू.
अन चांगली राह, मी तुला भेटा येते 2 दिवसांनी.
काय नका येऊ, काय गरज नाही आम्हाला.
हं?
चला.
गप नको रडू, गप. तो आला मुताट पिऊन मेला, त्यांनी सगळा रागुडा केला, त्याच्याकडे पाहते मी आता तुझा.
हा, बस झाली रडारडी तुमची, चल होय पुढं.
नाही नाही, तू जाय आता, मी पाहते त्याच्याकडे, जाय.
तुम्ही तुमचं पहा ना, आम्हाला फोन नका करू बरं का. आणि येऊ नका तिकडं, येऊ नका.
जाय, टेन्शन अहो जावाई, माई लेक आहे, मी भेटा येईलच ना.
हा, आई ये तू.
बस बस कॅन.
बस.
नाही तुमचे दोघांचे फोनच ब्लॉक करतो मी, थांबा.
जावाई बापू, तुमच्या माफी मागितली ना मी आता.
हा.
अहो दारू पिले तुमचा मामा, द्या सोडून. अहो हा? जा घेऊन, हा. हा. पहिलं उठायचं. काय सांगतात त्या जावायला? उठ, मुताट पिऊन आलं होतं, उठ लवकर उठ, नाही तर आता मुर्दा गाडल्याशिवाय राहणार नाही मी. उठ पहिले.
मला झोपू दे ना.
हा नाही नाही, उठ घरात.
नाही, मला झोपू दे.
नाही घरात, घरात झोपायचं, घरात झोप. एवढी मारायला पेली का? उठ उठ उठ, उठा लवकर, चला घरात. हा उखरा उखरा देती शांती. हा त्याच्यामुळे राग आला काय? त्याच्यामुळे जावायला खूप चकन आणला, हाकी इज्जत घालवली त्या पाहुण्यामध्ये माही ना. तो पाहुणा आता त्या पोरीला किती त्रास देईल माहिती का तुम्हाला? हा तो काय म्हणला, तुमच्या दोघांची नंबर सुद्धा ब्लॉक करून टाकीतो, फोन सुद्धा बोलून नाही देणार तो आता.
नाही करू करू दे चल.
हा? लाज नाही वाटत तुम्हाला?
मी काय बोललो का पाहुण्याला?
आपलं वाणिकिनीचं एक लेकरू आहे, हा मटण खायसाठी या तुम्हाला खाऊ खाऊ किती पार मारलं ना.
मी काय बोललो का पाहुण्याला?
हा चला तुम्ही आता घरात चला. आता आहे ना बाई, माझा लई संताप होईल, चला.